नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थायरॉइड ग्लँड विषयी माहिती बघणार आहोत. थायरॉइड ग्लँड ही आपल्या मानेच्या मधल्या भागामध्ये फुलपाखरासारखा आकार त्याचा असतो. T3 T4 तयार करतं हे. तर हे T3 T4 नियंत्रणात ठेवण्यासाठी TSH hormone आपल्या ब्रेनमध्ये पिट्युटरी ग्लँड असते, ती कार्यरत असते थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन सिक्रेट करण्यासाठी. जनरली थायरॉइडचा प्रॉब्लेम हा स्त्रियांमध्ये आढळत असतो. स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्समुळे त्यांची रेग्युलर पाळी येत नसेल, मेनोपॉज या कारणांमुळे थायरॉइडची ग्रंथी स्त्रियांमध्ये वाढत असते किंवा कमी होत असते, हायपो किंवा हायपरथायरॉइडिझम होत असतं. तर थायरॉइड ग्रंथीचं नेमकं कार्य काय आहे? तर चयापचय म्हणजेच आपलं जे आपण अन्न खातो त्याचं व्यवस्थित मेटाबॉलिझम होण्याचं कार्य थायरॉइड ग्रंथी मार्फत होत असतं. मेंदूची वाढ, मेंदूच्या विकासासाठी महत्वपूर्ण असतं थायरॉइड ग्लँड. आपले हार्ट रेट कंट्रोल करण्यासाठी उपयोगी ठरत असतं. आपल्या शरीरामध्ये बॉडी टेम्परेचर कंट्रोल ठेवण्याचं काम थायरॉइड ग्रंथी करत असतात. आपल्या शरीरामध्ये कॅल्सिटोनिन सिक्रेट करण्याचं काम थायरॉइड ग्लँड करत असतं. याच्या मार्फत आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम पोहोचवला जातो. त्यानंतर रिप्रोडक्टिव्ह फंक्शन असतील, रिप्रोडक्टिव्ह हेल्थसाठी जे हार्मोन्स लागतात ते मेंटेन ठेवण्याचं काम थायरॉइड ग्रंथी करत असते. आपल्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, विविध मिनरल्स असतील, विटॅमिन्स असतील, ते सप्लाय करण्याचं काम देखील हे थायरॉइड ग्रंथी करत असते. थायरॉइड आजाराचे नेमके प्रकार काय आहेत? तर हायपोथायरॉइडिझम, हायपरथायरॉइडिझम, त्याच्यानंतर एक goitre. goitre म्हणजे आपल्या घशाभोवती थायरॉइडच्या ग्रंथीची सूज वाढणे, thyroidnodules असतात, त्यानंतर थायरॉइड कॅन्सर हे मुख्य आहेत की हे आपल्या थायरॉइड ग्रंथीशी रिलेटेड आजार आहेत. आता आपण बघूया त्याची कारणं काय आहेत, थायरॉइड ग्रंथी वाढण्याची कारणं किंवा ही थायरॉइड ग्रंथी नेमकी केव्हा वाढते. तर प्रेग्नन्सी आणि मेनोपॉज ह्या पिरियडमध्ये स्त्रियांचा हार्मोनल इम्बॅलन्स होत असतो. त्याच्यामुळे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे त्यांचं हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम त्यांना होऊ शकतं. मेनोपॉज म्हणजेच पाळी बंद होण्याचा काळ. वयाच्या 45 नंतर जनरली स्त्रियांची पाळी बंद होत असते. तर ते त्या मेनोपॉज पिरियडमध्ये हार्मोनल इम्बॅलन्समुळे थायरॉइड स्त्रियांचं वाढू शकतं. स्ट्रेस, ताणतणावाखाली असाल तर त्याच्यामुळे वाढू शकतं. पुअर न्यूट्रिशन म्हणजेच आपल्याला पुरेसं न्यूट्रिशन मिळत नसेल तर त्याच्यामुळे थायरॉइडचा डिसऑर्डर होऊ शकते. व्यायामाचा अभाव असेल, त्यानंतर आयोडीनची कमतरता असेल तर ह्या मुख्य गोष्टी आहेत की याच्यामुळे आपलं थायरॉइडचं डिस्फंक्शन होत असतं. आता थायरॉइडचं डिस्फंक्शन आहे त्याची काही लक्षणं आहेत, तर ती कोणती लक्षणं आहे? पहिलं, अचानकपणे आपलं वजन वाढणं किंवा अचानकपणे आपलं वजन कमी होणं. थोडेही काम केल्यानंतर आपल्याला थकवा जाणवतो. त्यानंतर विनाकारण आपली चिडचिड होत आहे, थंडी सहन न होणे, केस गळती, त्वचा कोरडी पडणे, झोप न लागणे, रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते, पाळी इरेग्युलर होत असते. त्यानंतर आपले हृदयाचे ठोके, हार्ट रेट वाढत असतात आणि आपल्या हातापायांचा थरकाप होत असतो. तर ही लक्षणं आहेत थायरॉइडची, थायरॉइड ग्रंथीची, hypothyroidism, हायपरथायरॉइडिझमची. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बेसिक थायरॉइडचे कार्य, लक्षणे, कारण याविषयी माहिती बघितली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थायरॉइड ग्रंथी, hypothyroidism, hyperthyroidism मध्ये आपण कोणता आहार घ्यावा याविषयी माहिती बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.